सातारा येथील हुतात्मा स्मारकाशेजारी देशासाठी बलिदान देणारे, आपल्या प्राणाची आहुती देणारे शहीद जवानांचे स्मृती उद्यान जवळपास पूर्णत्वाला जात असून याचा लवकरच लोकार्पण सोहळा होणार असल्याची माहिती शंकर माळवदे यांनी दिली. शहीदांचे स्मारक व्हावे यासाठी शंकर माळवदे यांनी अनेक प्रयत्न केले व निवेदनही दिली होती. आज सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्याने भारतातील पहिले शहीद स्मृती उद्यान पूर्णत्वास जात असून 1-2 दिवसात येथील सर्व कामे पूर्ण होणार आहेत. या स्मारकात आतापर्यंत देशासाठी शहीद झालेल्या सर्व जवानांची नावे लावण्यात आली आहेत. शिवाय ऐतिहासिक घटनांची शिल्पेही लावण्यात आलेली आहेत. शिवाय यापुढे सातारा जिल्ह्यातील कोणी शहीद झाल्यास त्यास प्रथम या ठिकाणी आणून त्याला शासकीय मानवंदना देण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
आज आपण सातारा शहरामध्ये शहीद कर्नल संतोष महाडिक स्मृती उद्यानची सुरुवात बांधण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि या त्यांचं स्मृती उद्यान इथं व्हावं म्हणून अनेक जणांची, अनेक माजी सैनिकांची इथं इच्छा प्रकट केली होती. त्याप्रमाणे नगरपालिकेनं ठराव केला होता, परंतु त्या ठरावाची अंमलबजावणी गेली कित्येक वर्ष होत नव्हती. त्यामुळे मला अनेक ठिकाणी आंदोलन करायला लागली, बरेच काही उद्योग करायला लागले या बाबतीत आणि त्यानंतर हे आता मूर्त स्वरूपात येत आहे. यासाठी अनेकांनी सहकार्य केलेले आहे. स्पेशली सातारा नगरपालिकेने यामध्ये मोठा पुढाकार घेऊन हे स्मृती उद्यान उभं करतायत. छत्रपती उदयनराजे भोसलेंचं सुद्धा यामध्ये फार मोठं योगदान आहे आणि म्हणून याचा लवकरच लोकार्पण सोहळा व्हावा आचारसंहितेपूर्वी म्हणून इथं आता लगबग सुरू आहे. आपण या स्मृती उद्यानामध्ये आत्तापर्यंत सातारा जिल्ह्यातील जेवढे सैनिक होते, ज्यांनी आपली आहुती दिली, जे शहीद झाले, म्हणजे 1945 पासून ते आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना शहीद म्हणून त्या जे शहीद झाले त्या सर्वांची नावं आपण इथं आत्ता ग्रॅनाईटवर कोरलेली आहेत. सातारा जिल्ह्याचं हे युवकासाठी एक मोठं प्रेरणास्थान व्हावं म्हणून या पाठीमागचा मोठा उद्देश आहे. आणि या ठिकाणी आपण selfie point, light and sound show आणि आता आपण इथं म्युरल्स बसवतोय. म्हणजे प्रत्येक युद्धावेळच्या क्षणाच्या सगळ्या स्टोरी, म्हणजे गोष्टी, स्टोरी असेल, इतिहास असेल, प्रत्येक युद्धापाठीमागं काय काय घडलं हे सगळं आपण इथे म्युरलच्या माध्यमातून लोकांना त्याची जाणीव व्हावी आणि या शहीदांच्या प्रती सद्भावना असावी, आदर असावा आणि युवकांना सुद्धा प्रेरणा मिळावी. राष्ट्रप्रेम काय असतं, राष्ट्रासाठी आहुती पत्करणं काय असतं, हे सर्व ह्या युवकांच्या मनात आणि आपल्या शरीरात जावं म्हणून हा प्रकल्प आपण इथं उभा केला आहे. लवकरच आपण याचा लोकार्पण सोहळा पण करतोयच, पण माझी यामध्ये एक प्रामुख्याने अशी इच्छा आहे की 26 जानेवारी 15 ऑगस्टला इथं पालकमंत्र्यांना शासकीय कार्यक्रम होण्यापूर्वी पुष्पचक्र अर्पण करावं. इथून पुढे होणारा शहीद जवान ह्या जिल्ह्यातील त्याचं पार्थिव इथं आणलं जाईल, इथं त्याला शासकीय इतमात मानवंदना दिली जाईल सर्वांच्या वतीने आणि मगच त्याचं पार्थिव त्याच्या गावी जाईल अंत्यविधीसाठी. ह्या या पाठीमागच्या प्रेरणा आहेत. मला वाटतं की महाराष्ट्रातलं हे पहिलं असं स्थान आहे पहिल्यांदाच की जिथं शहीदांचं स्मारक स्मृती उद्यानच नव्हतं किंवा स्मारकच नव्हतं. कोण शहीद झालेत, काय त्यांनी केले, कुठल्या गावचं आहे, काय काहीसुद्धा अनभिज्ञ होती लोकं. या माध्यमातून त्यांच्या पठावर, त्यांच्या जीवनशैलीवर सगळा परिणाम आणि त्याची प्रचिती लोकांना होईल याच पाठीमागचा उद्देश आहे. लवकरच हा आपण लोकार्पण सोहळा करण्याच्या तयारीत आहोत आणि याची प्रसिद्धी आम्ही आपण लवकरच देणार आहोत.
किती टक्के काम झालं?
आत्ता जवळजवळ 90% काम पूर्ण झालेलं आहे. थोडंसं काम बाकी आहे, ते एक 2-4 दिवसात पूर्ण होतं हे काम आणि ते झाले की आपण लोकार्पण सोहळा लवकरच घेत आहोत.
शहीदांचे स्मृती उद्यान पूर्णत्वास जात असताना 1982 साली झालेल्या श्रीलंकेबरोबरच्या युद्धात बाळासाहेब गणपत महाडिक हे शहीद झाले होते. त्यांच्या नावाची पाटी या शहीद उद्यानाला लावण्यात आले आहे. हे त्यांच्या पत्नी श्रीमती प्रभादेवी बाळासाहेब घोरपडे यांनी या उद्यानास भेट देत पाहणी केली व हे स्मृती उद्यान पाहिल्यानंतर ऊर भरून आला असल्याचे त्यांनी सांगितले.
मी म्हणजे हे आता ह्याला काय मेमोरियलच नाव दिलंय ना?
हो हो.
मेमोरियल बघितलं मी, त्या ठिकाणी माझ्या मिस्टरांचं नाव दिलंय. म्हणजे सैनिक हा कुठल्या उंचीवर नेऊन समाज ठेवतोय ह्याचं एक जिवंत ज्वलंत उदाहरण आहे. उदाहरणार्थ मोदी साहेबांनी जसं नॅशनल मेमोरियल दिल्लीत केलंय, तसंच आपल्या सातारामध्ये हे होतंय, हे बघून खूप मनाला छान वाटतंय. आणि हे जे नगरपालिकेचं श्रेय आहे, श्री माळवदे सरांचं श्रेय आहे, अजून त्याच्यात मला माहीत नाही कोण असतील त्या लोकांचं श्रेय. हे सैनिकासाठी खूप छान आहे. माझे मिस्टर पण 87ला शहीद झाले, पण ह्या इथं बोर्ड म्हणजे ह्या मेमोरियलमध्ये नाव बघितल्यामुळं मला जगण्याची अधिक ऊर्जा मिळाली. कारण का की शहीद होणं म्हणजे किती उंचीवर त्या व्यक्तीचं जाणं हे मला इथं दिसलं. आणि त्या ठिकाणी छान मस्त असं साताऱ्यात केल्याबद्दल ज्यांनी कुणी केलंय त्यांना माझं खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.
तुमचं नाव काय आणि तुमच्या मिस्टरांचं नाव काय? ते किती साली शहीद झाले होते?
श्रीमती प्रभावती बाळासाहेब महाडिक, माझे मिस्टर बाळासाहेब गणपतराव महाडिक श्रीलंका युद्धात 1/12/87ला शहीद झाले.